नमस्कार, मी डॉक्टर मल्लिकार्जुन गंगाराम सुरशेट्टी. आज मी एक विषय घेऊन आलो आहे, तो फक्त संघापुरता मर्यादित नाही, तर राष्ट्राच्या आत्म्याशी जोडलेला विषय आहे. तो म्हणजे दैनिक शाखा, राष्ट्रनिर्मितीची प्रयोगशाळा. शाखा म्हणजे फक्त खेळ, प्रार्थना किंवा व्यायाम नव्हे, ती म्हणजे संस्काराचं विद्यापीठ आहे, जेथे शरीराला ताकद, मनाला शिस्त आणि विचारांना दिशा दिली जाते. संघाचं उद्दिष्ट फक्त व्यक्ती घडवणं नाही, तर त्या व्यक्तीतून राष्ट्राचं पुनर्जन्म घडवणं आहे. म्हणून म्हटलं जातं, व्यक्ती निर्माण म्हणजेच राष्ट्रनिर्माण होय. शाखेतील एक तास देहाला बळ, बुद्धीला विवेक आणि मनाला प्रेरणा देते. खेळातून शिस्त येते, प्रार्थनेतून श्रद्धा येते आणि विचारातून निर्माण होतो परिवर्तनाची ज्वाला. या शाखेतून समाजात रुजवतो एकतेचा बीज, सेवाभावाची वृत्ती आणि हिंदू समाजात आत्मविश्वासाचं नवचैतन्य. शाखा सांगते, जात, धर्म, भाषा, प्रांत या पलीकडे जाऊन आपण सारे भारतीय आहोत. अस्पृश्यता, अंधश्रद्धा, अन्याय या सगळ्यांचा नाश संघ शाखेच्या संस्कारातून होत असतो. कारण शाखा म्हणजे केवळ व्यायाम नव्हे, ती म्हणजे सेवेचा संस्कार, संघटनेची सवय आणि प्रभावी शाखेतून समाजात घडलं जातं एक नवं परिवर्तन. शाखा हिंदू संस्काराच्या समाजातून सं शताब्दी समाजापासून चालत आलेल्या विघटनावर उपाय करते, आत्मविश्वास जागवतो, संघटितपणा वाढवते आणि समरसतेची भावना रुजवत असते. तेथे जात, पंथ, भाषा, प्रांत हे भेद नाहीत. तिथे फक्त एक ओळख असते, मी भारतीय असल्याची. अशा प्रभावी शाखेतून संघाला परिवर्तन अपेक्षित आहे, ते म्हणजे हिंदू समाजात आत्मविश्वास जागृत व्हावा, तो संघटित व्हावा, बलशाली व्हावा, समाजात आपलेपणाचा भाव निर्माण व्हावा, सामाजिक समरसतेचं दर्शन व्हावं, अस्पृश्यता व जातीभेद नष्ट व्हावेत, हुंडा, सती यासारख्या अनिष्ट आणि आणि समाजविघातक प्रथा, परंपरा समाप्त व्हाव्यात, मेळे, सण, उत्सव यात शिस्त व सामूहिकता यावी, दारू, जुगार यासारखी व्यसने संपुष्टात यावीत, मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा, विहीर, स्मशानभूमी, नदीचे घाट इत्यादी सर्वांना खुले असावेत, सर्व समाज राष्ट्रीयतेच्या संस्कारांनी युक्त व्हावा. मित्रांनो, शाखा म्हणजे संघाचा श्वास आहे आणि राष्ट्राची चेतनेचा आधार आहे. म्हणूनच रोज एक तास राष्ट्रासाठी. जय श्रीराम, भारत माता की जय.